कुंडमाऊली पर्यटन स्थळी पार पडला शाही विवाह सोहळा. टाकळे हाजी गावचे आदर्श सरपंच दामवान्ना घोडे यांच्या दोन चिरंजीवांचे विवाह पार पडत असताना सजवलेल्या मंडप डेकोरेशनमध्ये सूर्याचा अस्त झाला आणि विद्युत दिव्यांनी विवाह मंडप, विवाह मंच झगमगू लागला. चिरंजीव डॉक्टर शुभम, सौ अरुणा श्री दामूशेठ धोंडूशेठ घोडे, राहणार टाकळी हाजी यांचे चिरंजीव व चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी डॉक्टर श्रेया, साकोरी गावचे प्रतितयश परिवारातील श्री प्रल्हाद शेठ साळवे यांची कन्या पहिल्या सजवलेल्या बग्गीतून विवाहमंचाकडे या जोडीचे आगमन प्रथम झाले. तर चिरंजीव शेखर, सौ अरुणा श्री दामूशेठ धोंडूशेठ घोडे, राहणार टाकळी हाजी यांचे चिरंजीव, तर चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी सुप्रिया, शिरापूर नगरीचे श्री सयाजीराव उचाळे यांची कन्या, या दोन उभयतांचे दुसऱ्या सजवलेल्या बग्गीतून विवाहमंचाकडे आगमन झाले. सनई ताफ्याच्या तालासुरामध्ये या दोन्ही उभयतांचे आगमन झाले. हजारो माणसांच्या गर्दीने फुलून गेलेला विवाह मंडप. शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, शिरूरचे आमदार अशोकबापू पवार, माजी आमदार सूर्यकांत काका पलांडे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन देवदत्तजी निकम, पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष पांडुरंगजी पवार, पुणे जिल्हा परिषदेचे सदस्य शेखरदादा पाचुंदकर, पुणे जिल्हा परिषद बांधकाम समितीचे माजी सभापती मंगलदासजी बांदल, तर पंचायत राज अधिकारी महाराष्ट्र राज्य आनंद भंडारी साहेब आदी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा विवाह सोहळा संपन्न होत असताना विविध गावचे सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, साखर कारखान्याचे डायरेक्टर, विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक, चेअरमन आदी मंडळींची मांदियाळी या विवाह सोहळ्यात पाहायला मिळाली. तीनही कार्यमालक, त्यामध्ये श्री दामूअण्णा घोडे, प्रल्हाद शेठ साळवे, सयाजी उचाळे उपस्थित सर्वांचे आदरातिथ्य करताना पाहायला मिळाले. सन्माननीय दामूअण्णा घोडे यांना इनोव्हा कारसह अनेक बाईक भेट देण्यात आल्या. तर साकुरी येथील प्रल्हाद शेठ साळवे यांना एक बुलेट, एक शाईन, एक TVS Jupiter अशा गाड्या भेट देण्यात आल्या. त्यांचा या ठिकाणी चावी प्रदान सोहळा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. हजारो वराडींच्या अक्षदारूपी शुभाशीर्वादाने चिरंजीव शुभम व श्रेया, शेखर व सुप्रिया पुरोहित काकांच्या मंगलाष्टकाने विवाहबद्ध झाले. ग्रामीण भागातील हा पहिलाच विवाह सोहळा इतक्या मोठ्या प्रमाणात साजरा झाल्याने उपस्थित नागरिकांकडून कार्यमालकांचे कौतुक होत होते. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, कुंडमाऊली पर्यटन स्थळ, टाकळे हाजी.
निकम साहेबांचं आगमन, साहेबांचं मनापासून स्वागत करतो. आदर्श शिक्षक दत्त घोडे खरेदी विक्री संघाचे संचालक संपतरावजी पानमन, डॉक्टर आणि चेअरमन संभाजी घोडे आगमन होते, मनापासून स्वागत करतो. हरिदास घोडे साहेबांचं आगमन होते, मनापासून स्वागत आहे. या ठिकाणी.